नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen & gardenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज गौरी गणपती विसर्जनाचा दिवस आहे आणि मी माझ्या माहेरी आता आलेली आहे. तर इथे आमच्या गौरी गणपती आज विसर्जनासाठी आता आपल्या घरी जाणार बाप्पा. तर सर्वप्रथम आमच्याकडे गौरीचं विसर्जन केलं जातं विहिरीवर. तर माझे भाऊ आणि वहिनी आता ही गौरी विसर्जनासाठी वहिनीने घेतलेली आहे आणि आता ह्या गौरी माता आता घेऊन आता आम्ही विहिरीवर जाणार आहोत. तर ही गौरी माता निघताना बाहेर अंगणात आणून तुळशी मातेला भेटवली जाते आणि त्यानंतर घरातून गौरी माता विसर्जनासाठी विहिरीवर जाण्यासाठी निघतात. तर आमच्या वाडीमध्ये एकूण 4-5 गौरी आहेत. तर आता ही आमच्या घरातून आता ही माझ्या माहेरच्या गौरी माता आता निघालेल्या आहेत. अशा प्रकारे आता आमच्या गौरी माता आता निरोप घेऊन चाललेल्या आहेत. अतिशय भावूक क्षण असतो हा. जोपर्यंत गौरी माता आणि गणपती बाप्पा घरात असतात तोपर्यंत घर अगदी भरलेलं दिसतं. आणि ज्या दिवशी गणपती बाप्पा आणि गौरी माता आपल्या घरी जातात त्यावेळी फार वाईट वाटतं. आता गौरी माता पण विहिरीवर आता जिथे गौरी मातांचं विसर्जन केलं जातं त्या ठिकाणी आज सगळे निघाले आहेत आमच्या घरातून. बहिणी, आई, वहिनी असे सगळे निघाले आहेत. आता अजून 4 गौरी देखील इथे येणार आहेत. तर गावाकडच्या ह्या वाटा पायवाटा अशा असतात. आणि हे बघा, आता ही आमची विहीर आहे आणि ह्या ठिकाणी आमच्या वाडीतल्या सगळ्या गौरी विसर्जन केल्या जातात. तर इथे आता सगळे बाकीच्या देखील गौरी येणार आहेत. तोपर्यंत आपण इथे बाजूला समुद्रावर जाऊन गणपती बघूया. सगळा महिला वर्ग इकडे गौरी आणतात विहिरीजवळ, तोपर्यंत इकडे पुरुष वर्ग सगळे गणपती बाप्पा इथे घेऊन येतात. मग गौरी मातांचं विसर्जन झालं की नंतर मग इथे गणपतीच्या इथे आरती सुरू केली जाते. तर इथे आता गणपती बाप्पा देखील यायला लागले आहेत. जवळचे गणपती बाप्पा डोक्यावरून आणतायत, काही लांबचे आहेत ते वाडीतले आमच्या गाडीमधून घेऊन येत आहेत. आणि अशा प्रकारे असे वाडीतले आमच्या हे सगळे गणपती बाप्पा यायला लागलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. सगळी आता हळूहळू वाडीतली आमच्या मंडळी जमा व्हायला लागलेली आहे गणपती बाप्पा सगळा घेऊन. आता ही पहा, ही होडी आहे म्हणजेच बोट आहे. त्या बोटीतून गणपती बाप्पा विसर्जनासाठी घेऊन जातात. त्यामुळे सगळे आमच्या वाडीतली मंडळी, मुलं, तरुण उत्साही मंडळ आमच्या वाडीतलं ही होडी आता पाण्यामध्ये घेऊन चाललेली आहेत. ती होडी आता पाण्यामध्ये लोटणार आहेत, म्हणजे या होडीतून गणपती बाप्पा पुढे पाण्यामध्ये घेऊन जातात गणपती बाप्पांना बसून. आमचे सगळे तरुण उत्साही मंडळ, आमच्या वाडीतली मुलं सगळी आता होडी घेऊन चाललेले आहेत. सगळे गणपती बाप्पा आता विराजमान झालेले आहेत. निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. अतिशय भावूक क्षण आहे. आरती सुरू झालेली आहे. सर्व वाडीतली मंडळी आता गणपती बाप्पा सुरू झालेले आहेत कोंबड्यावर आणि आता आरती सुरू झाली आहे.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव. रत्न सहित फणा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे दळित मुकुट शोभतो बरा, सुंदे पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वती संज्योती नयना, दास रामाचा
सदना
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव.
देवी दैत्य सागर मंथन कामाची अवचित हरहर सापडले,
कैकेले असुर पाषाण
देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारी जीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी
तैसे नाही चारी श्रमलो परंतु न बोलवे काही,
सारी विवाद करता पडलो प्रवाही, भक्ताला
ते तू जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी संजीवनी. जय
देवी जय देवी.
प्रसन्न
क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून
कोण पुरविल आशा.
नरहर तल्लीन झाला पद पंकजेशा.
योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ.
सालाबादप्रमाणे तेलीवाडीतील बंधूंनी या ठिकाणी गणपतीची आपली पूजा केलेली आहे.
होय महाराजा.
सर्वांनी मान्य करून घ्या.
होय महाराजा.
त्यांच्यातनं चूक झाली असेल तर त्यांना क्षमा करा.
होय महाराजा.
सगळ्या वाडीत आनंद आनंद ठेवा.
होय महाराजा.
वाडीतील जे काय मुंबईला असून देत, बाहेर असून देत, जे काय उद्योगधंदा करतात, शिक्षण घेतात, त्या सगळ्यांचं चांगल्यापैकी कल्याण होऊन देत देव महाराजा. आणि दरवर्षी मोठ्या संख्येने मुंबईवाले इकडे येऊन देत आणि हा सण आनंदी आनंद करून देऊन देत देव महाराजा. धंदा उद्योग करतात त्या सगळ्यांचे धंदा उद्योग चांगल्या प्रकारे करून दे देवा महाराजा आणि आपली सेवा करून घे.
होय महाराजा.
बाप्पा.
मंगलमूर्ती गणपती चालले गावाला.